नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. बऱ्याच भाविकांचा एक प्रश्न आहे की आम्ही एवढं स्वामींचं करतो, इतर देवांचं करतो, उपास तापास, दानधर्म, देवाला जाणं, हजेरी लावणं, मग आमच्या कुटुंबाच्याच नशिबाला संकट आणि त्रास का होतो? मी जे सांगेल त्यात थोडाफार फरक पडेल, परंतु माझ्या अगोदर अनेक संतांनी, अनेक ज्ञानी लोकांनी सांगितलेलं आहे की प्रत्येकाला हा प्रारब्धानुसार भोग भोगावाच लागतो. पण म्हटलं आणखी थोड्या सोप्या भाषेतून सांगता आलं तर हा एक प्रयत्न आहे. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे, कर्माच्या गती असती गहन, जे जे होणार ते ते चुकेना, तया ब्रह्मदेव अडवा. ब्रह्मदेव जरी तुमच्या मदतीला धावून यायचं ठरवलं किंवा आला तरी त्याला तुमच्या कर्माच्या भोगात बदल करता येत नाही, खाडाखोड करता येत नाही. जी मूळ पत्रिका आहे जी ब्रह्मदेवाकडं, त्यामध्ये जे लिहिलं आहे ते तुम्हाला भोगावंच लागणार. पण आणखीच एक समजून घेतलं तर काही लोकं म्हणतात की त्यांना हवं तेवढं फळ मिळतं, काहींना अजून कसं वाईट फळ मिळालं नाही तेवढं वाईट वागतात, पैसे कमवतात, बारा भानगडे करतात. तर थोडक्यात सांगायचं झालं तर असं, पृथ्वी गोल आहे, ती गोल फिरत आहे, तसं कर्म अत्यंत संथगतीने आपलं कार्य करण्यासाठी फिरत असते. तिच्या वाटेमध्ये जे सापडतात त्यांना तात्काळ फळ मिळतं. म्हणजे योगायोगाने एखाद्या व्यक्तीने काहीतरी करावं आणि तेवढ्यात कर्म तिथे यावं, कर्माचा फटका लगेच बसतो. कर्म फिरत फिरत पुढे जात असतो. जे मागं राहिलेले लोकं असतात ते वाईट कर्म करतात आणि जेव्हा कर्म फिरून पुन्हा त्यांच्याकडे येतं तेव्हा मात्र मोठा फटका बसतो. कर्माच्या भोगातून, कर्माच्या फटक्यातून सहसा कोणी वाचत नाही, पण त्याचं आयुष्य तेवढ्यात संपलं तर पुढच्या जन्मी ही बाकी त्याला पूर्ण करावी लागते. मग लोकं म्हणतात आम्ही देवाचं काय करायला पाहिजे, देवाचं का करायचं हेच अजून अनेकांच्या लक्षात येत नाही. पाप काय, पुण्य काय, जन्म संपत आला तरी लोकांच्या ते ध्यानात येत नाही. देवाचं करून तुमची सुटका नाही, जे भोग आहे ते भोगावे लागेल. आपण देवाचं म्हणजे चांगलं का करायचं आणि देवाला स्मरून का चांगलं करायचं ते करत असताना आपल्या हातून वाईट घडत नाही. आणि एकदा जर काही आपल्याला अध्यात्म कळालं की आपल्या हातून चांगलं घडलं तर चांगलं फळ मिळतं, चांगलं करत राहिलो तर चुकूनही वाईट होत नाही, याच्यासाठी अध्यात्म करायचं असतं. अध्यात्माला वेळ द्यायला पाहिजे, चांगल्या लोकात राहायला पाहिजे, चांगल्या लोकांकडे जायला पाहिजे, चांगल्या लोकांना तुमच्या घरी बोलवायला पाहिजे, सत्संगाचे कार्यक्रम करायला पाहिजे. यामुळं हे कार्य करताना आपल्या हातून चुकून आणि मुद्दामून वाईट कर्म घडत नाही आणि त्यामुळे तुम्हाला त्रास होत नाही. कर्म संथा गतीने काम करतं, ते कोणालाही सोडत नाही, कोणाच्याही सुटका झालेली नाही. कितीही दानधर्म करा, देवाला मिठी मारून बसा, हजारो पूजा करा, मंदिराच्या दारात कायम राहा, लोकांपुढं सेवेचा आव आणा, हे सगळं कर्म पाहत असतं. चांगलं कर्म केलं, चांगलं फळ नक्कीच मिळणार. जेव्हा कर्म फिरता फिरता तुमच्याकडे येतं, तुमचा लेखाजमा तयार असतो, तुम्हाला फळ मिळतं. आणि पुन्हा जर परत कर्म फिरून तुमच्याकडे आलं तर तुम्ही चांगलं केलं असेल तुम्हाला चांगलंच फळ मिळणार, वाईट केलं असेल वाईट फळ मिळणार. म्हणून प्रत्येक क्षण आपण चांगलंच वागायला पाहिजे. सोप्या भाषेत सांगायचं, जर आंब्याचं झाड लावलं तर 5 ते 10 वर्ष आंबे उशिरा येतील, परंतु त्याला चिंच येणार नाही. तुम्ही जे केलेलं आहे त्याचं तुम्हाला फळ मिळणार म्हणजे मिळणार. आमच्या जीवनात कुलकर्णी घराण्यात आम्ही स्वामींची सेवा केली, हवं तेवढं मिळालं, नको तेवढं मिळालं आणि परमेश्वरांनी संधी दिली. परमेश्वरांनी ओळखलं की कुलकर्णी कुटुंबाकडून कुरवपूर, पिठापूर, गाणगापूर, अक्कलकोट, कडगंजी, कुमशी अनेक दत्तस्थानांची माहिती लोकांपर्यंत पोचत ते कार्य करून घेतलं, चांगलं करत राहिलो, चांगलंच केलं आणि अजूनही चांगलं करणार आहे. तुम्हीसुद्धा यात्रेला जाताना एकट्याने जाण्यापेक्षा एखाद्या गरिबाला घेऊन जावा, हे मागं मी सांगितलेलं आहे. तुम्ही 4 लोकांना जेवायला आपल्या घरी बोलवा, अर्धा दिवस जाईल, तोही आनंदात आहे. त्या अर्ध्या दिवसामध्ये म्हणजे तयारी, गप्पा गोष्टी, जेवण, तुमच्या हातून चांगलं कर्म घडेल. म्हणून प्रत्येक क्षण चांगलं कर्म करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते करणं गरजेचं आहे आणि आवश्यक आहे. आणि आपण जेव्हा आपल्या कुटुंबात चांगलं करतो तेव्हा तो संस्कार लहान मुलांवर सुद्धा घडतो आणि जीवन हे चांगल्या संस्कारासाठी आहे. कर्माच्या गती कोणालाही सोडणार नाही. जो वाईट कर्म करेल त्याला वाईट फळ नक्कीच मिळणार, त्याला शिक्षा होणार, त्याची तीव्रतासुद्धा त्या प्रमाणात असणार. आपण वृत्तपत्र वाचतो, चॅनल पाहतो, हे सगळं समजून घ्या. त्याचबरोबर आपल्याला मनुष्य जीवनामध्ये चांगलं करण्याची संधी का दिलेली आहे की या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून आपण बाहेर पडणं आवश्यक आहे. म्हणून प्रत्येक क्षण चांगला उपयोगात आणा. लोक काय म्हणतील याचा उपयोग करू नका. जो वाईट करेल त्याला फळ मिळणार. तुम्ही चांगलं करा, तुम्हाला फळ मिळेल. आणि जीवन फार सोपं आहे, जीवन फार आनंदी आहे. तुम्ही आनंदी राहावं, आनंदाने जगावं, याच हेतूनं तुम्हाला मनुष्य जन्म मिळाला आहे, त्याचं सार्थक करा. आज एवढंच. नमस्कार.